हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर कॅल्शियमची कमतरता निर्माण होणे, हल्ली प्रत्येकाच्याच रिपोर्टमध्ये कॅल्शियम लेवल्स कमी झालेल्या दिसून येत आहेत. तर कॅल्शियम कमी होण्याची कारणं नक्की काय आहेत, त्याची लक्षणं काय दिसतात, त्याचबरोबर त्यावर योग्य असा आहार काय, म्हणजे दुधाव्यतिरिक्त 5 असे महत्त्वाचे पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे. ते जर तुम्ही नित्यनियमाने घेतले तर कधीच तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी होणार नाही. तर हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर कॅल्शियम हे आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाचं असं खनिज आहे. त्याची मागणी सतत आपलं शरीर करत असतं. साधारण वयाच्या 18 ते 50 या दरम्यान दररोज आपल्याला 1000 मिलीग्रॅम कॅल्शियमची गरज असते. तर कॅल्शियम फक्त आपल्याला अस्थिसंस्थेसाठी म्हणजे हाडांना मजबूती आणण्यासाठी नाही, तर इतर अवयवांसाठी देखील खूप महत्त्वाचं असतं. जसं की सर्क्युलेटरी सिस्टीम, नर्वस सिस्टीम म्हणजे हृदयाच्या स्नायूंना बळकटी देण्यासाठी देखील कॅल्शियम गरजेचं असतं. त्याचबरोबर शरीरातील इतर स्नायूंना बळकटी देखील कॅल्शियम देतं. त्याचबरोबर मज्जातंतूंच्या आरोग्यासाठी देखील कॅल्शियम आवश्यक असतं. त्याचबरोबर केस, नख यांच्या आरोग्यासाठी तर हाडांची सतत झीज होत असते, परंतु नवीन पेशी देखील तयार होत असतात. त्यामुळे वयाच्या 25 ते 30 या दरम्यान आपल्याला फारशी कमतरता जाणवत नाही, परंतु त्यानंतर मात्र पेशी तयार होण्याचं काम कमी होतं आणि त्यामुळे कॅल्शियमची कमतरतेची लक्षणं तीव्रतेने जाणवतात. परंतु आजकाल लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही कॅल्शियमची कमी झाल्याची लक्षणं दिसून येत आहेत. तर याची कारणं पहिलं म्हणजे अपुरा आहार. जर आहारामध्ये तुम्ही कॅल्शियम व्यवस्थित घेत नसाल तर नक्कीच त्याची कमतरता जाणवणार आहे. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बरेच जण आजकाल क्रॅश डाएट फॉलो करतात, वजन कमी करण्यासाठी निरनिराळे डाएट प्लॅन फॉलो करतात, ज्यामध्ये कॅल्शियमचा समावेश नसतो आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये कमतरता जाणवते. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुम्ही आहार व्यवस्थित घेत आहात, परंतु त्याचं ॲब्सॉर्प्शन किंवा शोषण आपल्या शरीरात व्यवस्थित होत नसेल तरी देखील त्याची कमतरता होते. तर हे शोषण का होत नाही? कॅल्शियम शरीरात व्यवस्थित शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असतेच आणि व्हिटॅमिन डीचा सगळ्यात महत्त्वाचा सोर्स म्हणजे सूर्यप्रकाश. तर सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जर आपण 10 ते 15 मिनिट बसलो तर व्हिटॅमिन डी आपल्याला पुरेसं मिळतं आणि त्यामुळे कॅल्शियमचं शोषण देखील होतं. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आजकाल सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, बऱ्याच जणांचं बैठे काम आहे. जर शरीराची हालचाल नसेल तरी देखील निरनिराळे जे न्यूट्रिएंट्स आहेत त्याचं आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन होत नाही आणि त्यामुळे कॅल्शियमचं देखील होत नाही आणि त्यामुळे कॅल्शियमची कमतरता जाणवते. तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अतिरिक्त प्रमाणात साखर घेत असाल, जर गोड पदार्थ खूप जास्त प्रमाणात आहारात घेत असाल तर आपल्या शरीराची जी ऊर्जा आहे ती साखर पचवण्यातच खर्च होते आणि त्यामुळे कॅल्शियम पचवता येत नाही. त्याचबरोबर वयाच्या 40 नंतर आपलं मेटाबॉलिझम थोडं स्लो होतं, त्यामुळे आतड्यांमध्ये पाहिजे तेवढं कॅल्शियम ॲब्सॉर्ब होत नाही, शोषलं जात नाही, त्यामुळे देखील कॅल्शियमची कमतरता जाणवते. तर ही झाली कारणं. आता कॅल्शियम कमी झालंय हे आम्हाला कसं कळेल, त्याची काय प्रमुख लक्षणं आहेत? सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे सर्व हाडे दुखतात. कधी मान दुखते, कधी पाठ दुखते, कधी कंबर दुखते, कधी हाडं, कधी गुडघे दुखतात, असं सारखं काही ना काही दुखत असतं. दुसरं म्हणजे सांध्यांमधून कटकट आवाज येतो, उठता बसता सांधे दुखतात. तिसरं महत्त्वाचं म्हणजे स्नायू आखडणे. बऱ्याच जणांना पोटऱ्या दुखणे किंवा क्रॅम्प्स येणे ही लक्षणं जाणवतात. त्यानंतर महत्त्वाचं लक्षण म्हणजे खूप जास्त प्रमाणात थकवा येणे, सतत आळस येणे, उदास वाटणे, काहीही काम करावंसं न वाटणे. त्याचबरोबर पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे केस खूप जास्त प्रमाणात गळणे. त्याचबरोबर नखं वारंवार तुटणे, नखांवर पांढरे डाग दिसणे, दात दुखणे, दातांमधून वेदना येणे, थंड आणि गरम पदार्थ दातांना सहन न होणे, अशी अनेक लक्षणं कॅल्शियम कमी झाल्याची दिसून येतात. आता आहारामध्ये असे कुठले पदार्थ घ्यावेत जेणेकरून आपल्याला कॅल्शियम मुबलक प्रमाणात मिळेल? एक तर सगळ्यात पहिला गैरसमज असतो की आम्ही जर कॅल्शियम आहारातून जास्त घेतलं तर किडनी स्टोन तर होणार नाही. मी असा पदार्थ तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियम देखील मिळेल आणि किडनी स्टोन देखील ज्यांना होण्याची टेंडन्सी आहे तर त्यांना देखील तो होणार नाही. तर सगळ्यात पहिलं दूध आणि दुधाचे पदार्थ. साधारण 100 ml दुधामध्ये 135 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. त्याचबरोबर ताक, दही यामध्ये देखील कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. बरं, जे दूध घेत नाहीत म्हणजे वेगन आहेत किंवा लॅक्टोजन इंटॉलरन्स ज्यांना आहे, दूध पचत नाही किंवा निरनिराळे डाएट फॉलो करत आहेत त्यामुळे दूध त्यांना घेता येत नाही, तर दुधाऐवजी त्यांनी काय असे पदार्थ घ्यावेत, त्यांनी कोणते असे पदार्थ घ्यावेत की ज्यामुळे त्यांना कॅल्शियम मुबलक प्रमाणात मिळेल? तर सगळ्यात पहिलं म्हणजे तीळ किंवा काळे तीळ या दोन्हींमध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं, परंतु जनरली आपण पांढऱ्या तिळाचा समावेश आपल्या आहारामध्ये करत असतो. साधारण 100 ग्रॅम तिळामध्ये 975 मिलीग्रॅम एवढं जास्त कॅल्शियम असतं जे दुसऱ्या कुठल्याही पदार्थामध्ये नाही. परंतु आपण फक्त थंडीमध्ये किंवा संक्रांतीमध्येच तिळगुळाचे लाडू किंवा तिळाचं प्रमाण आपल्या आहारामध्ये ठेवतो, परंतु तसं न करता वर्षभरच आपण तिळाचा समावेश कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्या आहारात करायला हवा. म्हणजे पराठे, ठेपले, थालीपीठ काही केलं तर त्याच्यामध्ये तीळ तुम्ही घालू शकता, तिळाची चटणी घेऊ शकता. त्याचबरोबर निळ्या भाज्यांमध्ये देखील तीळ भाजून त्याचं बारीक करून ते टाकू शकता. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे नाचणी. तर नाचणी हा देखील महत्त्वाचा सोर्स आहे कॅल्शियमचा. साधारण 100 ग्रॅम नाचणीमध्ये 360 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं.
तर नाचणीचा समावेश देखील फार कमी आपल्याला आढळतो. गहू, तांदूळ, ज्वारी याचा जास्त असतो, परंतु त्या सगळ्या समवेत जर नाचणी आपल्या आहारामध्ये इन्क्लूड केली तर नक्कीच खूप जास्त फायदे होतात, कारण नाचणीमध्ये इतरही पोषणमूल्य भरपूर प्रमाणात असतात आणि वेट लॉससाठी देखील नाचणी खूप चांगलं काम करते. त्यामुळे नाचणीचे तुम्ही थालीपीठ किंवा रागी माल्ट ज्याला म्हणतो असं कोणत्याही स्वरूपामध्ये लहान मुलांना देखील नाचणी सत्व खूप आवडतं, गोड करून त्यांना देऊ शकता. तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे राजगिरा. तर राजगिराच्या लाह्या, राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याचं पीठ हे देखील आपण फक्त उपवासाच्या वेळेसच त्याचा विचार करतो, परंतु तसं न करता दररोजच्या आहारामध्ये जर तुम्ही राजगिरा घेतला तर त्यामध्ये देखील कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. साधारण 100 ग्रॅम राजगिऱ्यामध्ये 340 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. आता पुढचा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कुळीथ किंवा बोली भाषेमध्ये ज्याला हुलगे आपण म्हणतो, तो देखील कॅल्शियमचा उत्तम सोर्स आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कुळितामुळे किडनी स्टोन देखील कमी होण्यामध्ये देखील कुळिताचं सूप, कुळिताची भाजी, कुळिताचं पीठ घालून निर्णय पदार्थ जर केले तर किडनी स्टोन कमी होण्यासाठी देखील किंवा बाहेर पडण्यासाठी देखील कुळीथ खूप चांगलं असतं. त्यामुळे त्याचा समावेश कॅल्शियम वाढवण्यासाठी आणि किडनी स्टोन कमी होण्यासाठी किंवा नाहीसा होण्यासाठी नक्कीच करू शकता. आता पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे फुटाणे. तर फुटाणे हे देखील कॅल्शियमने युक्त असतात. साधारण 100 ग्रॅम फुटाण्यामध्ये 170 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. तर फुटाणे देखील आपल्या आहारात नक्की समाविष्ट करा. तर हे 5 महत्त्वाचे पदार्थ आहेत ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियम मुबलक प्रमाणात मिळेल. त्याचबरोबर बदाम आहे, अंजीर आहे, खारीक आहे, खोबरं आहे, यामध्ये देखील कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं, तर त्याचा समावेश देखील अधूनमधून आपल्या आहारात जरूर करा. डिंक आहे, डिंकाचे लाडू हा उत्तम पदार्थ. बरोबर चिया सीड्स, आजकाल बरेच लोक वेट लॉससाठी चिया सीड्स सजेस्ट करतात, तर चिया सीड्समध्ये देखील कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं, परंतु चिया सीड्सचा समावेश आपण अगदी कमी करतो, म्हणजे अर्धा ते 1 चमचा चिया सीड्स दररोज घ्यावेत, त्यापेक्षा जास्त नको. हे सर्व कॅल्शियमचे पदार्थ तुम्ही घेतले तर तुम्हाला कॅल्शियम योग्य प्रमाणात मिळतं, परंतु त्याचं शोषण होण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते आणि व्हिटॅमिन डीचा सोर्स म्हणजे सनलाईट तर आहेच, परंतु त्याचबरोबर आहारामध्ये बियांचा समावेश जरूर करा ज्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं. सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, त्याचबरोबर खसखस आहे, तर ते देखील आहारात घ्या, जेणेकरून व्हिटॅमिन डीची कमतरता देखील तुम्हाला होणार नाही. त्याचबरोबर नियमित व्यायाम करा, शरीराची हालचाल राहिली तरी देखील तुमचं मेटाबॉलिझम पण सुधारतं आणि कॅल्शियमचं शोषण देखील योग्य प्रमाणात आपल्या शरीरामध्ये होतं. तर अशा प्रकारे कॅल्शियमची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.